हो, चांगला मला येतो बरं का. तुम्ही बऱ्यापैकी माझाच जो त्रास आहे तो मानता असं मला म्हणता. ही एक माझ्याबद्दलची किंवा लिखाणाबद्दलची एक पॉझिटिव्हिटी किंवा पोचपावती आहे असं मी म्हणतो. न मिळे सत्यास कोठे मान आता, न मिळे सत्यास कोठे मान आता, का नसे कोणास याचे भान आता, का नसे कोणास याचे भान आता. प्रत्येकडं असं चालू आहे की ना मिळे सत्यास कोठे मान आता, का नसे कोणास याचे भान आता, वास्तवाशी झुंजताना जीत माझी, वास्तवांशी झुंजताना जीत माझी, गायले मी त्या यशाचे गान आता, गायले मी त्या यशाचे गान आता. जीवनाचा खेळ केला आज त्यांनी, जीवनाचा खेळ केला आज त्यांनी, सोडले ना कोणतेही रान त्यांनी, सोडले ना कोणतेही रान त्यांनी. सगळीकडनं माणसाला कचाट्यात सापडण्याचा प्रयत्न करतात माणसं. ते कुठं तर सरतं म्हणून कागदावर येतं बरं का. अर्थात ते वृत्तामध्ये आले तो भाग वेगळा. हा, असं आहे. जीवनाचा खेळ केला आज त्यांनी, सोडले ना कोणतेही रान त्यांनी, सांगण्याला आज आहे खूप सारे, सांगण्याला आज आहे खूप सारे, ऐकणारे कोण नाही ज्ञान आता, ऐकणारे कोण नाही ज्ञान आता. कुणाला सांगायचं? हा.
विश्लेषण केलं ना सर, अशी लिंक तुटत सगळं पुढं होतं, आम्हाला पुढचं ऐकायचं.
नाही नाही, गझलेत तर ती खासियत आहे ना, गझलेची ती खासियत आहे. मी थांबून थांबून तर बोलत नाही. की सांगण्याला आज आहे खूप सारे, ऐकणारे कोण नाही ज्ञान आता. आणि शेवटचा अंतरा, भोगले मी सोसले मी यातनांना, भोगले मी सोसले मी यातनांना, वेदनेचे गीत झाले छान आता, वेदनेचे गीत झाले छान आता, वेदनेचे गीत झाले छान आता. धन्यवाद.